तळ्यात पाय घसरून पडल्याने वृद्धेचा तळ्यात मृत्यू झाला. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. बाजारगाव येथील नाईक तळ्यातील एका महीण्यानंतरची ही घसरून मरण्याची दुसरी घटना आहे. नागपूर ते अमरावती राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील बाजारगावमध्ये मंगळवार 8 जुलै 2025 लाभ सकाळी एक धक्कादायक घटना घडली. ती अशी की 77 वर्षाच्या वृद्ध महिलेची तळ्यात डुबल्याने मृत्यू झाला. प्राप्त माहितीनुसार मंगळवार दिनांक 8 जुलै 2025 रोजी सकाळी 7 वाजताच्या सुमारास बाजारगाव येथील वार्ड क्रमांक 2च्या रहिवासी प्रेमिला प्रभाकर मोदी, वय 77 वर्षे, या आपल्या घरी झालेल्या पूजा साहित्याचे निर्माल्य विसर्जन करण्यासाठी सकाळी जवळच्या नाईक तळ्यावर घेऊन गेल्या. पूजा साहित्य निर्माल्य विसर्जन करताना त्यांचा पाय घसरल्यामुळे त्या तळ्यात पडल्या व पाण्यात बुडाल्या. घटनास्थळावर कोणीही नसल्याने त्यांना कोणी वाचवू शकले नाही आणि किमान 10 वाजताच्या सुमारास एका महिलेला पाण्यात एक मृत शरीर तरंगताना दिसले असताना या बाबतीची माहिती महिलेने बाजारगावचे पोलीस पाटील दीपक शेलार यांना दिली असता त्यांनी ही माहिती कोंढाळी पोलीस स्टेशनला कळवली. घटनेची माहिती मिळताच कोंढाळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजकुमार त्रिपाठी व पोलीस दल घटनास्थळी दाखल झाले व मृतकाचा घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शव विच्छेदनाकरिता काटोल येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले. पुढील तपास कोंढाळी पोलीस करीत आहेत. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा.